इंदापूरमधील काही लोकांचे म्हणणे आहे तुतारी सोबत चला, तर काही लोकांचे म्हणणे आहे अपक्ष चला. काही लोकांचे म्हणणे आहे इंदापूरची जागा आपल्याला सुटली पाहिजे. त्याचा सर्व विचार करून मी पुढील राजकीय निर्णय घेणार आहे. पितृ पंधरवडा संपल्यानंतर सर्व कार्यकर्ते एकत्र बसून पुढील निर्णय जाहीर करतील. लोकांचा आग्रह आहे की आपण निवडणूक लढवावी.
नाही, आमचा तालुक्यामध्ये गेल्या महिन्या दीड महिन्यापासून जिल्हा परिषद गट वाईज, पंचायत समिती गण वाईज आमचा हा जनता दरबार आणि जनसंवाद आमचा चालू आहे. त्यातले हा शेवटचा एक गट राहिला होता, तो आज इथं पार पडला. इथं आल्यानंतर साधारणतः अडीअडचणी, गावातले स्थानिक प्रश्न, शेतकऱ्यांचे, गावकऱ्यांचे व्यक्तिगत प्रश्न, या प्रश्नाच्या संदर्भातली ही बैठक बोलवली होती. पण ह्या बैठकीच्या अगोदर बऱ्याच गावगावच्या कार्यकर्त्यांनी आपणही पाहिलं असेल की त्या सगळ्या लोकांचा आग्रह असा आहे की येणारी उद्याची विधानसभेची निवडणूक ही तुम्ही लढवली पाहिजे, असा आग्रह हा जनतेचा आहे. आणि त्या आग्रहाबरोबरच मग कोणतं चिन्ह घ्यायचं, काय करायचं याबद्दल जनतेचा आग्रह तीव्र आहे. मी अशी भूमिका मांडली या ठिकाणी की शेवटी लोकशाहीमध्ये जनता श्रेष्ठ आहे आणि म्हणून जनतेचा जो आग्रह आहे त्या आग्रहाचा मी विचार करावा असं प्रचंड प्रेशर या इंदापूर तालुक्यातल्या तळागाळातल्या सगळ्याच छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. आता पितृ पंधरवडा आहे, पितृ पंधरवडा झाल्यानंतर ह्याबद्दलचा योग्य तो निर्णय मला घ्यावा लागेल आणि तो निर्णय घेत असताना जनतेच्या मनामध्ये जे आहे किंवा जनतेचा जो आग्रह आहे त्या आग्रहाचाही मला गांभीर्यानं विचार करावा लागेल. तो आग्रह मला डावलणं किंवा त्या आग्रहाच्या संदर्भामध्ये मला सगळ्या बाबतीतला विचार करून पुढचा निर्णय घ्यावा लागेल आणि कदाचित ही पितृ पंधरवडा संपल्यानंतर आम्ही प्रमुख कार्यकर्ते पुन्हा एकत्र बसू आणि मग पुढची योग्य ती भूमिका ठरवू.
कार्यकर्ते भाजप सोडणार आहे का?
भाजप सोडण्याच्या संदर्भातला लोकांचा आग्रह असा आहे की निवडणूक लढवा.